तर बघा, आज आमच्या माहेरच्या गावची आखाडी आहे. बघा, आमची आई भाकरी करत आहे. बघा बघा, मस्त अशा बाजरीच्या भाकरी केल्या त्या. हे बघा, टोपलं भरून. बघा, आई आमची भाकरी करायला लागलीत. बघा, काटवटीत करतेत बघा त्यांनी भाकरी. किती मस्त पातळ एकदम मस्त. मटणाच्या आमटीसोबत खायला बाजरीची भाकरी खूप छान लागते. बघा बघा, किती मस्त पातळ एकदम भाकरी केलेत आमच्या आईने. तुम्हाला दाखवते मी जवळनं. बघा, टोपलं भरून भाकरी केलेत. बघा, बघू शकता तुम्ही किती छान भाकरी केले त्या. मस्त बघा, टोपलं भरले. इकडे शेकाय पण लागलेत बघा. बघा, पहिला अशी तव्यात भाकरी शेकून नंतर मग अशी आराला शेकायची भाकरी. बघा, अशी भाकरी थापते आमची आई. बघा, भाकरी थापून झाली, आता तव्यात टाकायची. बघा बघा, तव्यात टाकली भाकरी, आता पाणी लावायचं. तर बघा, ही पण भाकरी आई आमची बनवायला लागले. बघा बघा, असं वाळलं पीठ घ्यायचं खाली आणि आता थापायची भाकरी एका हातानं. पहिल्यांदा एका हातानं थापायची बघा भाकरी. आता आणि थोडं वाळलं पीठ घ्यायचं खाली आणि आता दोन्ही हातात भाकरी थापायची. बघा, भाकरी कशी मोठी झाल्या लगेच. बघा, ती पण तिकडं भाकरी शेकायला लागल्या. बघू शकता तुम्ही. बघा, किती मस्त भाकरी झाल्या त्या. एकदम पातळ केल्यात बघा, जाड नाही काय नाही भाकरी, अशा पातळ असतात आमच्या भाकरी बघा. आणि बाजरीची भाकरी खायला मटणासोबत एवढी जी भारी लागते, मस्त लागते बघा. तर बघा, सगळ्या भाकरी आता अशाच बनवून घेतो आम्ही. बनवल्या आता आणि पण जास्त बनवायचे आहेत, कारण पाहुणंही आले ते, त्यामुळे भाकरी जरा जास्तच लागणार आहे आम्हाला. बघा, आई अजून पीठ मळायला लागले. बघा बघा, पीठ आई चाळून घ्यायला लागले. बघा, पिठात काय तर असतंय चोथाही, त्यामुळे पीठ चाळूनच घ्यायचं.
बाजरीचं पीठ आहे बघा, ही बाजरीच्या भाकरी करायला लागलोय आम्ही, कारण मटणाच्या कालवणासोबत बाजरीचीच भाकरी चव लागते. बघा बघा भाकरी दाखवते मी तुम्हाला, किती छान झाले त्या बघू शकता तुम्ही.
आई डब्यावर ठेवतो.
बघा किती मस्त झाले ते, एकदम मस्त भाकरी झाले त्या. बघा दोन्ही साईडनं दाखवते मी तुम्हाला. तर बघा, तर मटणाच्या कालवणासोबत कोणा कोणाला आवडतात बाजरीच्या भाकरी खायला मला कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला मी मटणाची आमटी पण बनवलेली दाखवते. देशी कोंबड्याची आमटी बनवणार आहे बघा आम्ही ह्याच्यासोबत खायला. तर मी दाखवते तुम्हाला बनवताना पण आमटी कोंबड्याची कशी बनवायची ते. तर बघा 4 कोंबडं कापल्यात बघा, बहिणीचं आहे, माझं आणि आईचं, सगळ्यांचं मिळून 4 कोंबडं कापल्यात. तर बघा आता बारीक कट करून घेतलंय. ह्याला लावायचे आता हळद मीठ. आता हे मिक्स करूया. हे बघा सगळं मिक्स करून हळद मीठ सगळ्या मटणाला लावायचं. बघा चुलीवर पातेलं ठेवलंय, त्यात वतलंय बघा तेल. तर बघा तेल गरम झालंय, त्यातच आता टाकूया लसणाची पेस्ट. बघा आलं लसूण छान भाजायला लागले, चांगलं लाल होईपर्यंत भाजूया, खमंग असं वास येईपर्यंत. तर बघा लसूण आणि आलं आपलं चांगलं भाजलंय, त्यातच टाकूया आपण आता हे मटण. मिक्स करून घेऊया बघा सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया सगळं चांगलं. तर बघा आज कोंबड्याचं मटण आज आमचं दाजी बनवायला लागलेत बघा. आज मी नाही बनवायला लागली रेसिपी, आजची रेसिपी दाजी बनवून दाखवणार आहेत.
तुम्ही पण टाकतो.
बघा हळदी मिठाचं पाणी किती सुटले, वाफ लय यायला लागले त्यामुळं नीट दिसेना झालंय. तर बघा आणि झाकून आपण आता आणि जरा शिजवूया.
तर बघा मटण शिजले बघा, काढून घेते मी आता साईडला. शिजले बघा एकदम मऊ, दाखवते तुम्हाला मी. तर बघा किती मऊ शिजले बघू शकताय बघा तुम्ही, एकदम सहज तुटा लागले हातात. बघा बघा काढून घेते मी साईडला मटण सगळं. असं झाऱ्याने काढायचं बघा मटण त्यातलं.
आता बस कर की, बस कर की आता.
तर बघा सुकं करायसाठी आता तेलात कांदा भाजायला लागलो बघा, बारीक असा चिरलाय कांदा, चांगला भाजूया लाल होईपर्यंत. बघा कांदा भाजलाय चांगला. आता ह्यातच टाकूया बारीक केलेलं बघा खोबरं. बघा खोबरं चांगलं भाजूया, लाल होईपर्यंत चांगलं भाजूया बघा, तेल सुटूपर्यंत. मसाला छान भाजला का नाही आणि आपली आमटी मस्त होत्या बघा. खोबरं चांगलं भाजूया. तर बघा खोबरं आपलं चांगलं भाजले. आता ह्यात टाकूया बघा चिकन मसाला. हे बघा ग्रेव्हीचा मसाला आहे बघा एकदम मस्त. आज गावरान पद्धतीने करून दाखवणार आहे मी तुम्हाला मटण. तर बघा गावाकडची पद्धत कशी असते मटण बनवण्याची दाखवते तुम्हाला मी. बघा मसाला चांगला भाजलाय बघा, तेल सुटलंय एकदम मस्त करपूस असा मसाला भाजलाय. हे बघा जिरं आणि तीळ भाजून हे जो बारीक करून घेतलाय मसाला ते पण टाकूया, मिक्स करूया. तर आता टाकूया बघा आपलं घरचं लाल तिखट. बघा 4 पळ्या घातल्या त्या, मिक्स करूया बघा सगळं. तर बघा सुक्कं बनवण्यासाठी ग्रेव्ही आपली मस्त बघा तयार केले दाजीने, किती मस्त बनवले बघू शकता तुम्ही, एकदम जवळनं दाखवते मी तुम्हाला. बघा किती मस्त ग्रेव्ही झाले बघा, मस्त मसाला चांगला भाजलाय आपला. आता चवीप्रमाणे मीठ टाकूया बघा. पहिलं पण आपण शिजू घालताना थोडं टाकलं होतं, आता थोडंच टाकूया. मिक्स करून भाजूया सगळं चांगलं.
आता टाकूया बघा ही मटण. मिक्स करूया बघा, मटण सगळं टाकले आपण आता. बघा मिक्स करून घेतलंय चांगलं. आता टाकूया बघा थोडीशी वरनं बारीक चिरलेली कोथिंबीर. बघा आता बनवून आपलं मटण तयार आहे. उतरून ठेवते मी साईडला. तर बघा आमटी पण बनवून तयार आहे आपली. मसाला सगळा सुकं करतानाच भाजला होता, तोच मसाला यात ओतलाय मी असा. तर बघा आमटी पण तयार आहे, इकडं सुकं पण बनवून तयार आहे. बघा मस्त झाले.
तर आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. या सगळेजण जेवायला.